आज आंतरवालीमध्ये राज्यव्यापी बैठक आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध भागामधून हे मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. माझ्यासोबत काही मराठा बांधव देखील माझ्यासोबत आहेत. आज राज्यव्यापी बैठक आहे, नेमकी काय चर्चा होईल ही अपेक्षा आहे?
आज 29 जून 2025 रोजी माननीय मनोजदादा जरांगे पाटील जो निर्णय देतील ते सर्व अखंड मराठा समाज महाराष्ट्र राज्य तो मान्य करणार आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलाचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्व मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभा राहणार आहे.
कुठून आला दादा तुम्ही?
आम्ही आष्टीवरून रात्री आलो.
काय अपेक्षित आहे या बैठकीमध्ये, काय चर्चा होईल?
काय पाटील निर्णय देतील ती सगळ्या समाजाला मान्य आहे.
तुमची काय, तुम्ही पाटलांसोबत काही चर्चा वगैरे करणार आहेत मुंबईच्या दिशेने जे मराठा बांधव
आम्ही जरांगे पाटलांबरोबर ही चर्चा करणार की जाती एकदम कट्टरपंथीनं लढाई करून आपण आरक्षणासाठी मुंबईला मोर्चा जबरदस्त घेऊन जायचा, असा जबरदस्त की त्याचं नाव ते त्यांनी जाग आली पाहिजे शासनाला.
आम्ही दिव्यांग असून देखील या लढ्यामध्ये उभा आहे.
काय या या अगोदर देखील मुंबईला गेला होतात, मात्र आता परत जाण्याची वेळ येते, काय प्रतिक्रिया?
आता परत जाण्याची वेळ ही सरकारने नामुष्कीपणा केलेला आहे. त्या कारणाने मनोजदादा जो आदेश देतील आम्ही त्याप्रमाणे मुंबई येथे धडकणार आहोत. त्यानंतर मुंबई पूर्ण जाम करून टाकणार आहोत. आता हा मराठ्यांचा महाप्रलय.
मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केले, काही उपोषण देखील केले, मात्र या सरकारच्या माध्यमातून ह्या लढ्याला कोणकोणतं यश आलंय असं वाटतंय तुम्हाला?
कोणकोणतं यश आलं असं आपल्या समोर पूर्ण महाराष्ट्राला नव्हे जगाला दिसतंय. आरक्षणाचा मुद्दा आता सरकारच्या मार्गी लागलेला, सरकार मार्गी लावतच आहे. त्याचप्रमाणे महिला, दलित वगैरे यांच्या संदर्भात सुद्धा दादांचा मोठा पुढाकार आहे. आणि आरक्षण भेटत नाही तोपर्यंत दादा मागे हटणार नाही आणि आम्ही सुद्धा दादाबरोबर हटणार नाही मागे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक मराठा बांधव या ठिकाणी घोषणा देत आहेत आणि या दरम्यान वेगवेगळे येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय बाबा, कुठून आलात आणि या
माझं नाव दशरथ शिंदे आहे, राहणार उळेगाव, तालुका सोलापूर, जिल्हा सोलापूर, इथनं आलेला आहे. दादाजी ह्याच्यासाठी आले.
काय हा जो मनोज जरांगे पाटील यांनी जो हा लढा दिला गेलाय याच्यामधून म्हणजे कोणकोणतं यश मिळाले असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत भरपूर काय मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि इथून पुढं पण आणखी जे काही राहिले सख्या सोयऱ्याचा कायदा, गॅजेट वगैरे हे पण मिळणार आहे.
या सरकारनं काहीतरी चांगले निर्णय देखील घेतलेत असं म्हणावं लागेल का?
सरकारने दादांना जसं अपेक्षित होतं आहे त्या पद्धतीने सरकारने कुठल्याही पद्धतीचा असा ठाम निर्णय घेतला नाही. एक वाशीचा जो निर्णय आहे, फक्त GR काढण्याचा जो निर्णय आहे तेवढाच सरकारने एक बऱ्यापैकी चांगला निर्णय घेतला असं म्हणता येईल. परंतु त्याच्यानंतर त्या GR तो जो GR काढलेला आहे त्या GRची कायद्यामध्ये अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती, ती झालेली नाही. आणि दादा गेल्या अनेक वर्ष आपल्या मराठा
आज बैठकीमध्ये काय चर्चा होणं अपेक्षित आहे?
या आजच्या बैठकीमध्ये सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यावं, जर आरक्षण दिलं नाही तर सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधव मोठ्या ताकदीने दादांच्या पाठीमागे मुंबईमध्ये दाखल होऊन सरकारला कुठल्या परिस्थितीत आरक्षण हे द्यावंच लागेल.
धन्यवाद. या ठिकाणी पहिल्या अपडेट्स या बैठकीदरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य न्यूज मीडिया, अंतरवाली सराटी.